3.5 शक्तिपीठापैकी एक असलेला करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर परिसरात शहराच्या विविध भागात असणाऱ्या देवीच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होत आहे. जवाहर नगरच्या सुरुवातीस जयंती ओढ्यानजीक असलेल्या रेणुका देवी मंदिरात बुधवारी तिसऱ्या दिवशी निळ्या साड्या परिधान केलेल्या कोल्हापूरसह पंचक्रोशीतील महिलांनी पहाटेपासून या ठिकाणी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. रेणुका मंदिर परिसरात विविध खण नारळाच्या ओटीचे स्टॉल, विविध खेळण्यांचे स्टॉल यामुळे जत्रेचा माहोल या ठिकाणी दिसून आला. देवीच्या घट बसवण्यापासून 9 दिवस विविध रूपातील पूजा आणि मंदिर परिसरात पालखी सोहळ्यानं या नवरात्रीची सांगता होणार असल्याची माहिती देण्यात आली.
3.5 शक्तिपीठापैकी एक असलेल्या महालक्ष्मीच्या करवीर निवासिनीच्या नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि नवदुर्गा बरोबरच रेणुका मातेचं महत्त्व भरपूर आहे आणि या ठिकाणी आपण बघत आहोत सकाळपासून भाविकांची गर्दी आहे. दिवसभर काय काय कार्यक्रम असतात?
आपले दिवसभर कार्यक्रम म्हणजे सकाळी पहाटे 4:30 वाजता मंदिर उघडतं आहे. 4:30 वाजता मंदिर उघडल्यानंतर 5, 6:30 किंवा एक 7पर्यंत आपली पूजा, अभिषेक विधी, षडोपचार पूजा ही सगळे आवरली जाते. 9 दिवसामध्ये 9 वेगवेगळ्या रूपात पूजा बांधली जाते देवीची.
आणि पालखी वगैरे असते?
पालखी सोहळा आता आपला दसऱ्या दिवशी असतो, जागरा दिवशी.
ते कुठे पालखीचा मार्ग कसा असतो?
पालखीचा मार्ग आपल्या देवळाभोवतीच 5 प्रदक्षिणा देवीच्या छबेना काढला जातो.
बरं. आणि आपली रेणुका जत्रा ती केव्हा असते आणि वर्षभर कसे कसे कार्यक्रम?
वर्षभर कार्यक्रम म्हणजे आता देवीचे डिसेंबरमध्ये जे रांडाव पौर्णिमा होते, रांडाव पौर्णिमा झाल्यानंतर आपले जग सौंदतीला जातात. सौंदतीवरून जेव्हा जग येतात तेव्हा एक 7 दिवसांनी किंवा एक 11 दिवसात आपली आंबील यात्रा असते. आंबील यात्रेला खूप मोठं महत्त्व आहे.
त्याचबरोबर आणि जागर केव्हा असतो देवीचा आपला?
आता जागर आपल्या 9व्या दिवशी किंवा अष्टमी दिवशी, आता जसं तिथीनुसार येईल तसे.